अरे येऊ द्या हो.
कर्मचारी कर्मचारी
काय?
एक मिनिट बस. हळू आवाज इकडे.
दोन दिवस झाले आता पाऊस नसून जर ते पाणी इतकं आहे तर अजून त्याला काय?
फक्त हे पाणी आहे का पाणी आहे कर्मचाऱ्याला जाता ना तिथं काय करा का फाश्या घ्यावा का आणि देऊन देऊन काय देते सरकार? नुकसान. अरे पन्नास हजार नाही एक लाख रुपये दिले तर माझ दीड लाखात नुकसान झालेलं आहे सध्याला. काय देणार काय घेऊ जागीचे जीव हा नाही करा दीड लाख लाख दीड लाख रुपये खर्च केलाय काय का शेतकऱ्यांना दोन दोन लाख.
सर, काय पंचनामे सुरू आहे, कशी परिस्थिती आहे, काय सांगा?
आम्हाला तहसीलदार मॅडमच्या आदेशाप्रमाणे आमचे पंचनामे सुरू आहेत. सध्या पंचनामे सोयाबीन आणि कापूस या पिकांचं जवळपास पूर्ण नुकसान झालं आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येक बाधित क्षेत्रामध्ये जाऊन प्रत्येक बाधित पिकाचा पंचनामा करत आहोत.
आतापर्यंत किती शेतकऱ्यांना आपण पंचनामे केले आहेत? सकाळपासून तुमची पाहणी चालू आहे सर.
आता माझ्याकडे तीन गाव आहेत, आंतरवाला, गोलावाडी आणि सामनगाव. आंतरवाला आणि गोलावाडी माझं कंप्लीट झाले. सामनगाव सकाळपासून सुरू केलं आहे, तर जवळपास दोनशे ते अडीचशे खातदाराच्या आम्ही सकाळपासून पाणी करत आहोत.
इथली परिस्थिती नेमकं काय सांगताल, किती पाणी आणि किती नुकसान झालं असेल सर?
काय नुकसानाचे दोन प्रकार असतात, एक तेहतीस टक्केच्या आतमध्ये आणि तेहतीस पेक्षा जास्त. तर आतमध्ये तर नुकसान भरपूर भेटत नाही, तर त्यामुळे हे ह्या गावाचे जे पिकं आहेत त्याचं तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झालं आहे.
सर, आपलं नाव काय?
मी मिलिंद साहेबराव घोरपडे, सहाय्यक कृषी अधिकारी, जालना.
भाऊ, मला सांगा, तुमच्या गावात किती या खरीपाचं या अतिवृष्टीनं नुकसान झालं, काय सांगाल?
आमच्या गावामध्ये गेल्या आठ दिवसापासून मुसळधार पाऊस पडत आहे. सततच्या पावसामुळे पूर्णपणे हजार ते नऊशे हेक्टरवरील खरीपाची पिकं उद्ध्वस्त झालेली आहे.
तर माझी शासनानं एकच विनंती आहे, आम्हाला सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपयापर्यंत तातडीची मदत द्यावी. कारण आता जो तरुण वर्ग आहे कसा तरी शेतीकडे वळू लागला, पण त्यांनी जी परिस्थिती पाहिली आता या गेल्या पंधरा दिवसापासून, तर त्यांचं म्हणणं असं आहे, बाबा आम्हाला एक तर नोकरी नाही, शिकून उपयोग नाही, सगळे सुशिक्षित बेकार आहेत, काय करावं आम्ही? शेती केली तर ती सुद्धा परवडत नाही, कोणत्या फळबागेला भाव नाही, खरीपाच्या पिकाला सोयाबीन, उडीद, मूग कोणत्याही मालाला भाव नाही. शासन फक्त घोषणाबाजी करतं आणि गुपचूप बसतंय. राज्याचे कृषी मंत्री जालन्यात येऊन गेले, पण त्यांनी कोणताही शेतकऱ्याबद्दल ठोस निर्णय घेतला नाही. माझी कृषी मंत्र्यांना दत्तात्रय भरणे यांना हात जोडून नम्र विनंती की सर्व Maharashtra राज्यातील सर्व शेतकऱ्यांना तातडीची एक लाखाची मदत हेक्टर प्रमाणे द्यावी, तेव्हाच त्याची दिवाळी आनंदात साजरी होईल. प्रत्येकाकडे सावकाराचे घेतलेले पैसे आहेत खरीपाची पेरणी करण्यासाठी, त्यांनी ते कसे फेडावेत हाच मोठा प्रश्न शेतकऱ्यापुढे उभा झालेला आहे. कारण आता हातचं गेलंय, जो तोंडी येणारा घास होता तो पावसानं हिरावून नेला. आमच्या गावातील बरेच जनावर, दुधाळ जनावरे दगावलीत, वाहून गेलीत, घरांची भरपूर प्रमाणात पडझड झाली. तर शासन दरबारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना जोडून नम्र विनंती करतो की आम्हा सर्व शेतकऱ्यांना तातडीची मदत द्यावी, तेव्हाच आमचा दिवाळीचा सण आनंदात साजरा होईल. नाही तर आमच्यावर जे दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे हा कायमस्वरूपी कोसळलेला आहे, याच्यात काही बदल होणार नाही. पण प्रत्येक वेळी शेतकरीच मारला जातो, हेच काय एवढं काय पाप केलं असेल शेतकऱ्यांना? प्रत्येक ठिकाणी त्याच्याच मुंडक्यावर पाय दिला जातो. शासनानं खंबीरपणे शेतकऱ्याच्या पाठीमागे उभे राहून त्यांना तातडीची मदत द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
काय नाव दादा आपलं?
माझं नाव माधव एकनाथ पवार, सामनगाव.
आज अ, ब- काही अधिकारी कर्मचारी इथं तुमच्या बांधावर येऊन त्यांनी अ, हे केलेलं आहे, चौकशी केलेली आहे, शेतीविषयी नुकसान झालं आहे.
चौकशी केलेली आहे बाबा, पण आता देऊन देऊन काय देणार आहे? सगळा शेतीचा खर्चात होऊन गेला, आता काढायचं तर हे असं वाढन, दुखाचे डोंगर कोसळले. आता करून करून काय करणार आहे आम्ही? आणि परत पुन्हा आता दिवाळी आलेली आहे, दिवाळीला का डोळे पुसती सरकार का लगेच दफनी ती आम्हाला काय माहिती. काहीतरी तातडीची मदत केली जर शेतकऱ्याला तर फायदा आहे, नाही तर पाच वर्षाला एकदा राऊंड येतो आणि मोकळे होता. बाकी काय करू शकता तुम्ही?
अ, बाबा, अ, तुम्हाला काय वाटतं की शेतकऱ्याला सरकारनं किती मदत द्यावं, हेक्टरी काय मदत द्यावं?
अरे बाबा, एक स- एक लाखाच्या जवळपास मदत करायला पाहिजे त्यांनी. आता त्याच्यात काय सरकार नुसती डोळेच पुसणार आहे, बाकी काय करणार आहे? एक लाखाचं का दीड दीड दोन दोन लाखाचं नुकसान झालेलं आहे आमचं.
काय ना बाबा?
अशोक बाबू आप्पा हलगे हलगे.
आम्ही पंचनाम्यासाठी येथे हजर झालेलो आहोत. तरी सर सदर शेतीमध्ये बरंच अ, नुकसान झालेलं आहे. आम्ही खरीप पिकास खरीप सर्व पिकांचा आम्ही पंचनामा करत आहोत. का शेतामध्ये गुडघ्या इतकं पाणी आहे आणि आम्ही प्रत्येक अ, शेतकऱ्याचे जिओ टॅग मध्ये फोटो घेऊन सर्वे करत आहोत. अ, खर अ, माझं नाव ग्रामपंचायत अधिकारी अ, पूनम पुरुषोत्तम खरात.
काय नाव मॅडम?
सर्व शेतामध्ये पाणी गुडघ्या इतकं तुंबलेलं आहे आणि हे आसमानी संकट असं आहे की ढगफुटीसारखा प्रकार इथं होत आहे आणि अशा परिस्थितीत शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि शेतकऱ्याचे काही पंचनामे होऊ लागले आहे. काही कर्मचारी लोक आलेले आहेत, त्यांनी गुडघ्या इतक्याला पाण्यात जाऊन शेतकऱ्यांनी पाण्यात जाऊन साऱ्या शेतकरी मिळून पंचनामे चालू आहे इथं. आणि आम्हाला शे सरकारला एवढं सांगायचं आहे की ता तातडीची मदत आणि चांगली प्रकारची एक ठोक मदत त्यांना करावं, नाही तर शेतकऱ्यावर अशी परिस्थिती येईल की ते आत्महत्या करेल, कर्ज कसं फेडेल, बँकेचं कर्ज कसं फेडेल, अशा परिस्थिती शेतकऱ्यावर निर्माण झाली आणि शेतकरी फार हवालदिल आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यावर फार संकट आहे. तरी ताबडतोब शेत शेतकऱ्याचं हे करून सरकारनं त्यांचं ताबडतोब त्यांना मदत करावी ही आमची विनंती आहे.
कृषी मंत्री काल जालन्यात आले होते, त्यांनी बऱ्याच ठिकाणी पाहणी केली, काय सांगणार?
कृषी मंत्री काल जालन्यात कृषी मंत्री जालन्यात आलेले होते, थोडशाक नेमक्या नेमक्या ठिकाणी गेले आणि ते निघून गेले. बाकी सारे शेतकरी जमले होते, भलती लोक सारे परेशान आहेत, सगळ्याशी त्यांचा सं संपर्क झाला नाही, बस कागदोपत्री त्यांनी काम करून ते चालले गेलेत. बाकी प्रश्न असा आहे की आता जे खरे शेतकरी परेशान आहे, पूर्ण गावाची गावं परेशान आहे, त्या गावामध्ये अशी परिस्थिती की शेतकरी फारच एकदम हवालदिल झालेला आहे आणि त्याच्यावर फार मोठं संकट आहे, आसमानी संकट आहे. तर सरकारला विनंती आहे की सरकारनं चांगल्या प्रकारे त्यांची मदत करावी आणि त्यांचे कर्जही माफ करावं, बाकी एवढी माझी विनंती.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव हमीद भाई सामनगावकर.